महापालिकेत सोमवारी झालेल्या लोकशाही दिनी अवघ्या सहाच तक्रारी प्राप्त झाल्या. 30 लाख लोकसंख्या असलेल्या शहरातून फक्त सहाच तक्रारी आल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. उपक्रमाचे अध्यक्ष म्हणून अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना त्या संबंधित कामाबाबत विविध आवश्यक सूचना केल्या. लोकशाही दिनासाठी दाखल कारवाया अर्जाच्या विहित नमुन्यातील प्रती नागरिकांना सहजतेने विनामूल्य उपलब्ध आहेत. विहित नमुन्यातील अर्ज करताना यामध्ये नमूद तक्रारी वजा निवेदन वैयक्तिक स्वरूपाचे असेल.